काय म्हणालेत माऊली? बोला बोला, काय म्हणालेत माऊली? इकडे म्हणा बरं, काय म्हणालेत माऊली? तो मज व्हावा. मी पुढे म्हणतो, माग म्हणा. तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा. असा अभंग पाठ झाला पाहिजे. पहिला म्हणला, आता तुम्ही म्हणा, तो मज व्हावा. बघा कशी एकी यायची. पुरुष मंडळी, मी पुढे म्हणतो, तुम्ही पाठीमागे म्हणा. तुकाराम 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 तुकाराम. मंदिरातले तुकाराम, मंदिरातले तुकाराम वा वा. पाठी मागले, पाठी मागले. आता हे अर्धे म्हणले इकडे. आता आता तुम्ही म्हणू नका, ते पाठी मागले. तुकाराम तुकाराम. काय लाईट गेली काय तिकडे? पाठी मागले, पाठी मागले. बर, आता इथून तिथून हात वर करा पुरुष मंडळी. त्या कडे बसले, कडे बसले. शाबास. हा, शाला झाला हातात ते असं उंच करा. वाजवा विठोबा रखुमाई.
विठोबा.
वा वा, धन्यवाद, धन्यवाद. आता महिला मंडळ समजे महिला, ते मंदिरात त्या बसलेल्या महिला इकडं, ते पार इकडे बघा बाहेर. हा, हे लाईटानं आपल्याला काही दिसणार नाही बरं का. तुम्ही झोपी गेले काय तुम्हाला काही समजत नाही. खूप महिला मंडळीची उपस्थिती आहे. धन्यवाद. मी पुढे म्हणतो, तुम्ही पाठीमागे म्हणा. हा, जनाबाई मुक्ताबाई. सर्व सर्व महिला ऐकू दे नका जरा. जनाबाई मुक्ताबाई, जनाबाई मुक्ताबाई, जनाबाई मुक्ताबाई, जनाबाई मुक्ताबाई. इकडे इकडे मावशी, इकडे आवाज येईना झाले. तुम्हाला माहिती नाही बघ. तिकडं तिकडं. जनाबाई मुक्ताबाई, वा. जनाबाई मुक्ताबाई, जनाबाई मुक्ताबाई, याच्या पुढे येत नाही. पक्क ध्यानात तुला, जनाबाई मुक्ताबाई याच्या पुढे वाचेला येत नाही. जनाबाई मुक्ताबाईचं नाव जर घेतलं तुम्ही तर काय होत आहे का, या जन्मामध्ये सुखी समाधान तुम्ही म्हणलं ते होतंय. तुमच्या मनाची संकल्पना दिली ज्ञानोबाराय जनाबाई मुक्ताबाईचं नाव घेतलं ना, कसंही पाप असो जळून खाक होतो आणि सुखी समाधान होतो. जनाबाई मुक्ताबाई ज्ञानदेव तुकाराम. माऊलीला जो देव भेटला, माऊली म्हणतात आज 7 दिवसापासून नाही.
चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पुढेही करणार. आणि पांडुरंगाची माझ्यावर कृपा झाली, देवाने माझ्यावर कृपा केली. आजी संसार सुख झाला गे माय, देखील मी पाय विठोबाची. तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा पांडुरंग. पांडुरंग परमात्मा मला वेळोवेळा लाभा. आनंद झाला. आज आमच्या गावात काय झालं? आनंदाला पारावार नाही. आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
काय बाबा? काय म्हणता? आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
ज्ञानदेव आला माझ्या गावी,
देवा माझ्या गावी,
तुकोबा आला माझ्या गावी.
आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
आजी आनंदी आनंद झाला,
आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
आधी आनंदी आनंद झाला, आधी आनंदी आनंद झाला, आधी.
कोण म्हणलं आम्हाला नाचाय ना? तर आम्ही नाचतो कुठं? कीर्तनात. असं कीर्तनात भजनात नाचायचं, लग्नात नाही. ते नवरदेव बसल्यानं हेच पुढे नाचाले. दोघे युवाई युवाईच नाचाले. या युवायाचं धोतर फिटलं, याचं दोघे नाचाले. आणि ते लग्नामध्ये तेव्हा धोतर हा, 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 हा. लग्नामध्ये नाही, कीर्तन भजनामध्ये. महिला मंडळ अवश्य भागवत असो, ज्ञानेश्वरी असो, सप्ताह असो, मस्त पावलं ठेवायचे, हरिपाठ म्हणायचा. पुरुष मंडळी, तरुण मंडळी कीर्तनात नाचायचे. कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्राचित्ते, हे नामचे नाही पापाचे ऐसे केले. कीर्तनात जर नटला, घरून चांगले कपडे घालून कीर्तनाला यायचं. कसे बी यायचं नाही कीर्तनाला. चांगले कपडे, मस्त मेकअप थाटून, हा, बघा आमचे महिला मंडळ, आता हे महिला मंडळ तर सोडून गेलं पोरच.
आणखी नाही, अजून 15 मिनिटं तर थांबतो. हो.
ठीक आहे, अवश्य नटायचं कीर्तन भजनामध्ये. मुलींनो, ध्यानात ठेवा, ज्ञानेश्वरी हरिपाठ वाचवा, भविष्यात शिक्षण शिका, तुमची प्रगती होईल. या गावामध्ये सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, आपण सर्वांनी उपस्थित आहोत. 10-5 मिनिट, 15 मिनिट जर आगाऊ झाले असतील तर क्षमा करा. मला येतानाच आमचे मामा म्हणले, महाराज, अर्धा तास, पाऊण तास तुम्हाला काय वेळ घ्यायचं ते घ्या. आमचे लोक एवढे कीर्तन ऐकायला हुशार आहेत, लक्ष देऊन ऐकणार, नंबर एक ऐकतात, एक एक शब्द ऐकतात. आणि तुम्ही जर रात्रभर जरी कीर्तन केलं तर एकही घराकडे उठून जाईना. असे लोक. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. पण हे भजनी मंडळ जे आहे ना, हा, आता आमचे चोपदार आहेत ते 2 तास झालं. जे मला आणून सोडलंय ते नाही इथं. मी म्हणालो, चोपदार आता कपडे घालतील, मग कपडे मी तयार झाल्यावर मग ते ना ते ड्रेस लावतात. चोपदार कीर्तनकाराच्या अगोदर अर्धा तासानं तयार झाला पाहिजे आणि ते तयार झाला पाहिजे. हे चोपदार चांगला आहे. नसतं काही गावचे चोपदार मला न्यायला येतात, मला मंदिराकडे आणायचं, चोपदार खाल्लाकडे मी वरला. तिथले चोपदार चांगले आहेत, सुंदर आहेत, म्हणून आपला वेळ घेतला. मी नांदेडला राहतो. अखिल भारतीय वारकरी महासंघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे मी. भविष्यात नांदेडला आपल्याला कोणालाही जरी काही काम पडलं, त्या अरविंद महाराज मोरेला 24 तास कधीही फोन करा. तुमच्या लेकराचा नाही, अरे म्हातारा जरी 80 वर्षाचा असेल तर त्याचा सुद्धा फोन उचलील आणि बरोबर भेटायला बस स्टॉपलाच येईल त्याला. आता आपलं असं काम नाही, आज कीर्तन केलं की तुम्ही तिकडे मी इकडे, असं काही नाही. नारायण महाराजाकडे फोन आहे, आपला फोन घ्या. दवाखान्याचं काम असो, शासकीय काम असो, कोणतंही मुलीचं ऍडमिशनचं असो, कोणतंही असो, महाराष्ट्रभर काम करण्याची तयारी.